हो, हो, आलो. या ठिकाणी अडकणे परिवारातर्फे खरोखर आलेल्या सर्वांचे या ठिकाणी स्वागत आहे. त्यांच्या मुली किंवा सून त्या ठिकाणी औक्षण करत आहे. औक्षण. महोत्सव वाढदिवस या ठिकाणी साजरा होत आहे. सर्व अडकणे परिवार या ठिकाणी त्यांचे मुलं, त्यांचे सून, त्यांचा परिवार या ठिकाणी त्यांचा वाढदिवस साजरा करत आहे. आमचा परिवार म्हणजे भारतीय बौद्ध महासभा परिवार सुद्धा, समता सैनिक दल हा सुद्धा परिवार, सिद्धार्थ वाचनालय हा सुद्धा परिवार, अमरावती जिल्हा भारतीय बौद्ध महासभा हा परिवार, या परिवाराच्या वतीने त्यांना वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा. पुढच्या शंभरावी गाठावी आणि असाच एक 101 वा सुद्धा या ठिकाणी वाढदिवस अजून पुन्हा साजरा व्हावा असे तथागत चरणी प्रार्थना.
इकडे बघा एकदा, हा, एकदा बघा सगळेजण, हा.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you, Adakne Saheb. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you, Adakne Saheb. Happy birthday to you. Happy birthday to you. जोरदार, जोरदार.
अमरावती जिल्हा राज्याच्या वतीने, महिला शाखेच्या वतीने, बडनेरा शहराच्या वतीने या ठिकाणी आजचा हा अमृत महोत्सवी वाढदिवसानिमित्त अडकणे साहेब यांचा वाढदिवसाला शुभेच्छा देण्याकरता मी अमरावती जिल्ह्याचे अध्यक्ष आदरणीय प्रकाशजी बोरकर सर, आमचे मार्गदर्शक राज्य संघटक आदरणीय चोरपगार सर, कोषाध्यक्ष आदरणीय भालेराव सर, मायाताई दांदे, तिडके साहेब या ठिकाणी, संडे सर या ठिकाणी, सर्व टीम या ठिकाणी येतील आणि अडकणे साहेब यांना वाढदिवसाच्या ते शुभेच्छा देतील, सत्कार करतील. बार बार ये दिन आए, बार बार ये दिन गाए, बार बार ये दिन आए, बार बार ये दिन गाए, तुम जियो हजारों साल, है मेरी है आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you, Adakne Saheb, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you, Adakne Saheb, happy birthday to you, happy birthday to you.
थांबा. एक फोटो.
वर्ष अडकणे साहेब, तुम्ही करा करा 100 वर्ष वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो आज, वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो आज, वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो आज. अडकणे साहेब, तुम्ही करा करा 100 वर्ष. अडकणे साहेब, तुम्ही करा करा 100 वर्ष. वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो आज, वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो आज, वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो आज. हार्दिक हार्दिक शुभेच्छा.